नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आज आपण बघणार आहोत क्षेत्रफळ या टॉपिक मधला वर्तुळ या टाईपवर कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि सूत्र न वापरता कशा ट्रिक मध्ये एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम फास्ट मध्ये उत्तर कसं काढता येईल ते आपण बघणार आहोत. चला तर बघूया. पहिला प्रश्न बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? बघा, अशा प्रकारचा प्रश्न आला. भरपूर जण काय लक्षात ठेवतात, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र लक्षात ठेवतात, पाय आर वर्ग. मग तिथं आर ची किंमत टाकणार, पायची किंमत टाकणार, गुणाकार करणार, वेळ जाणार. तर आपल्याला हे न वापरता, अशा प्रकारे न सोडवता फक्त एकच टेबल लक्षात ठेवायचं, एकच चार्ट, एक ओळ लक्षात ठेवायची. काय, 7 14 44 154, 7 14 44 154. आता ह्याचा अर्थ काय, जर त्रिज्या 7 असेल, व्यास येणार 14, परिघ येणार 44 आणि क्षेत्रफळ येणार 154 चौरस सेंटीमीटर. आता हे कशासाठी लक्षात ठेवायचंय, तर त्रिज्या, व्यास, परिघ समान पटीत वाढतं. म्हणजे जर त्रिज्या वाढली दुप्पट तर व्यास सुद्धा दुप्पट, परिघ सुद्धा दुप्पट, फक्त क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत वाढतं. म्हणजे हे जेवढ्या पट वाढलं त्याच्या वर्गाच्या पटीत क्षेत्रफळ वाढतं. चला तर बघूया उदाहरणामध्ये काय दिले, त्रिज्या 21 सेंटीमीटर, त्रिज्या इथं 21 म्हणजे ह्याच्या तिप्पट आहे, त्रिज्या 7 च्या काय आहे, तिप्पट आहे. मग क्षेत्रफळ काय होणार, ह्याच्या वर्गाच्या पटीत, मग आता 3चा वर्ग किती, 9, म्हणजे क्षेत्रफळ किती होणार, 9 पट. डायरेक्ट गुणाकार करा, 154 गुणिले 9, गुणाकार 9 9 चौक 36, 9 वजा 45 आणि 3 48, 9 1 9 4 13, म्हणजे क्षेत्रफळ किती होणार, 1386 चौरस सेंटीमीटर. कळलंय? आता पहिलं उदाहरण तुम्हाला नीट व्यवस्थित समजून सांगितलं. इथून पुढचे उदाहरण तुम्ही असे सोडवशाल काही सेकंदात. काय लक्षात ठेवायचं फक्त, 7 14 44 154, जेवढ्याही पटीत त्रिज्या, व्यास, परिघ वाढले त्याच्या वर्गाच्या पटीत क्षेत्रफळ वाढणार. समजलंय? चला दुसरं उदाहरण बघू, कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. एका वर्तुळाचा व्यास 28 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? बघा, व्यास आपण लक्षात काय ठेवलेला आहे, 7 14 44 154, व्यास किती 14, किती झालाय 28, म्हणजे दुप्पट झालाय. व्यास किती झालाय दुप्पट. क्षेत्रफळ काय होणार याच्या वर्गाच्या पटीत, मग 2चा वर्ग किती 4, मग 154 गुणिले 4 किती येणार, 4 चौक 16, 15 चौक 60 आणि 1 61, म्हणजेच क्षेत्रफळ येणार 616 चौरस सेंटीमीटर.
किती येणार क्षेत्रफळ? 616 चौरस सेंटीमीटर. समजलं सगळ्यांना? कशी वाटली ट्रिक? जशी त्रिज्या, व्यास, परिघ वाढतं ज्या पटीत त्याच्या वर्गाच्या पटीत क्षेत्रफळ वाढतं. त्रिज्याचं बघितलं, व्यास बघितलं, आता आपण परिघ बघूया. बघा, एका वर्तुळाचा परिघ 132 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? काय लाईन लक्षात ठेवली? 7, 14, 44, 154. आता परिघ म्हणजे परिघ किती आहे? 44. आपला पाठ आहे 44, इथं दिलाय 132, म्हणजेच किती पट आहे इथं? 3 पट आहे. परिघ 3 पट असेल, क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत वाढणार. मग 3चा वर्ग किती? 9. मग क्षेत्रफळ किती होणार? 1386 चौरस सेंटीमीटर. 154 गुणिले 9 किती येणार? 1386 चौरस सेंटीमीटर. समजलं सगळ्यांना? बघा, त्रिज्या वाढली जेवढ्या पट क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत, व्यास जेवढ्या पट वाढलं क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत, परिघ जेवढ्या पट वाढलं क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत वाढलं. समजलंय? आता जर उदाहरणामध्ये असं आलं, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौरस सेंटीमीटर असेल तर त्याचा परिघ किती? आता क्षेत्रफळ दिलेलं आहे, क्षेत्रफळावरून परिघ काढायचं. सेम तीच कन्सेप्ट. क्षेत्रफळ किती पट आहे? 1386 भागिले 154 किती पट आहे? 9 पट आहे. मग त्याचा परिघ काय येणार? त्याच्या वर्गमुळाच्या पटीत. जसं आपण परिघ जेवढ्या पटीत वाढतं क्षेत्रफळ त्याच्या वर्गाच्या पटीत, मग परिघ काय होणार? क्षेत्रफळाच्या वर्गमुळाच्या पटीत. मग 9चा वर्गमूळ किती? 3. मग परिघ काय होणार? 44 गुणिले 3 132 सेंटीमीटर. परिघाला नेहमी परिमाण चौरस सेंटीमीटर येणार नाही, जे सेंटीमीटर असेल किंवा मीटर असेल ते येणार. समजलं सगळ्यांना? कशी वाटली ट्रिक? फक्त काय लक्षात ठेवायचंय? 7, 14, 44, 154, बस एवढंच लक्षात ठेवायचंय. ज्याप्रमाणे त्रिज्या, व्यास, परिघ वाढतं त्याच्या वर्गाच्या पटीत क्षेत्रफळ वाढतं, आणि क्षेत्रफळ ज्या पटीत वाढतं त्याच्या वर्गमुळाच्या पटीत त्रिज्या, व्यास, परिघ वाढतं. समजलं सगळ्यांना? चला, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायचंय, जास्तीत जास्त शेअर करायचंय आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचंय आणि कसं वाटलं याची कमेंट सुद्धा करायची. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.